अवकाळी पावसाचा फटका, सातपुड्यातील आमचूर व्यवसाय धोक्यात, उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. सातपुड्यातील आदिवासी बहुल भागातील महत्त्वाचा व्यवसाय असलेल्या आमचूर उत्पादनाला यंदा अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. akkalkuwa आणि धडगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे झाडांवरील कैऱ्या मोठ्या प्रमाणात गळून पडल्या आहेत. यामुळे आमचूरचे उत्पादन घटणार असून परिणामी या व्यवसायावर अवलंबून असलेल्या आदिवासी बांधवांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागणार आहे. दरवर्षी मे महिन्यापासून सातपुड्यातील दुर्गम भागातील आदिवासी बांधव आंब्याच्या कैऱ्या तोडून त्याचे काप करून उन्हात वाळवून आमचूर बनवण्याच्या कामाला सुरुवात करतात. हा आमचूर राजस्थान, गुजरात आणि उत्तर भारतात पाठवला जातो, ज्यामुळे या भागातील अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळते. मात्र यंदा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे लहान कैऱ्या गळून पडल्याने उत्पादनाला विलंब झाला आहे. नवीन कैऱ्या तयार होऊन आमचूर उत्पादन सुरू होण्यासाठी आणखी 10 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. या अवकाळी पावसामुळे यंदा आमचूरच्या उत्पादनात सुमारे 30 ते 35 टक्क्यांची घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या बाजारात आमचूरचा भाव 150 रुपये प्रति किलोपर्यंत आहे. मात्र आवक घटल्यास दरात वाढ होण्याची शक्यता आहे. असे असले तरी घटलेल्या उत्पादनामुळे आदिवासी बांधवांना याचा फारसा लाभ होणार नाही. यावर्षी अवकाळी पावसाचे वातावरण असल्याने कैऱ्यांचे काप व्यवस्थित वाळवणेही मोठे आव्हान आहे. वातावरणातील आर्द्रतेमुळे आमचूरची गुणवत्ता घटण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्याला अपेक्षित भाव मिळणार नाही. प्रतवारीनुसार भाव ठरत असल्याने खराब हवामानाचा थेट फटका उत्पादकांना बसणार आहे. सातपुड्यातील शेतकऱ्यांसाठी आमचूरचा व्यवसाय केवळ उत्पन्नाचे साधन नाही, तर त्यांच्या आर्थिक चक्राचा महत्त्वाचा भाग आहे. यातून मिळणाऱ्या पैशातून ते खरीप हंगामासाठी आवश्यक असणारे बी बियाणे आणि खते खरेदी करतात. त्यामुळे यंदा अवकाळी पावसामुळे आमचूर उत्पादनात येणाऱ्या अडचणींमुळे या भागातील शेतकऱ्यांचे आर्थिक भविष्य धोक्यात येण्याची शक्यता आहे.